माझ्यासोबत नेमका स्कॅम झाला की मस्करी झाली माझं मला पण माहिती नाही. मी एक ॲड तुम्हीही बघितली असेल, जे एक Lipstick विकतात हे ते याच्यामध्ये त्यात लिहिलेले आहे की 16 शेड्स आहेत आणि हे इतकंसं पॅकेट, इतकंसं जे तिथे दाखवत होतं ना, ठीक आहे मिनी Lipstick होत्या पण तिथे तरी थोडंसं बरं दाखवत होतं. मला वाटलं मिनी म्हणजे इतक्याशा तरी असतील, इतक्या. हे जेव्हा मी रिसीव केलं ना, मला हसू आलं, संताप आला. का त्याचं कारण म्हणजे हे जेव्हा मी खोललं त्यातल्या Lipstick 16 शेड ह्या कशा आहेत, you can see ह्यातल्या लिपस्टिक्स 16 शेड्स. हे ना माझ्या बोटाच्या इतकं पण नाही आहे, इतकं इतकं पण नाही आहे, इतकंसं इतकंसं. आणि बरं ह्या लावायच्या कशा? कुठलं शेड्स छान आहेत, छान म्हणजे मला सगळंच एकच सारखे वाटत आहेत. एका कलरमध्ये ते म्हणतात ना पिंकमध्ये खूप सारे कलर्स असतात, तसं काहीसं वाटतंय मला. हे खूप सारे कलर्स एकाच याच्यामध्ये आहेत. तर हे लावायचं कसं? तर हे खोलणं, बापरे, लावायचं कसं हे? माझी मुलगी आहे 13 वर्षाची, हे तिचंसुद्धा हे खेळणं नाही आहे. हे जर तिने आता बघितलं ना ती ही हसेल माहिती आहे. हे जी छोटीशी बाहुली असते त्या बाहुलीचं खेळणं आहे हे. तर ते लावायचं कसं? ते वाकतंय पूर्ण, कसं लावायचं? अरे तुटतंय ते, चुकूनही विकत घेऊ नका. माझ्या मते हे त्यांचं ट्रायल पॅक असणार आहे. Lipstick छान आहे पण छान आहे, Lipstick छान आहे, पण हे इतकंसं करायचं काय? ट्रायल पॅक तो पण असा मला नाही आवडला, मला खरंच नाही आवडला. दाखवू तुम्हाला एकदा परत. हे इतकेसे बॉक्स आहे छोटे छोटे.